नमस्कार विद्यार्थ्यांनो, LEARNING FOR ALL तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 मधील धडा दुसरा म्हणजेच सजीवांचे परस्परांशी नाते या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वाध्याय अ. काय करावे बरे? गुरुप्रीत कौरला ऐन उन्हाळ्यात भर दुपारी सुट्टीतील छंदवर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहेत. याचे योग्य उत्तर आहे, गुरुप्रीतने उन्हाळ्यात सुती कपडे वापरावे, भरपूर पाणी प्यावे, डोक्यावर टोपी घालावी किंवा स्कार्फ वापरावा. शक्य असल्यास दुपारी 12 ते 4 या वेळेत घराबाहेर पडणे टाळावे. यातील प्रश्न आ, विचार करा. यामधला प्रश्न पहिला, शेतात पीक उभे आहे. अशा वेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सडून जाते. त्याचे कारण काय असेल? याचे योग्य उत्तर आहे, जास्त पाणी साचल्यामुळे झाडांच्या मुळांना हवा मिळत नाही आणि त्यामुळे झाडांची वाढ थांबून ती सडून जाते. प्रश्न दुसरा, एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी शेत का पिकत नाही? उत्तर, कमी पावसामुळे पिकांना पुरेसे पाणी मिळत नाही. प्रश्न तिसरा, धामण हा एक सापाचा प्रकार आहे. तो शेताच्या आसपास का राहत असेल? याचे उत्तर आहे, धामण हा उंदीर खातो. शेतात उंदीर जास्त असल्याने धामण तेथे राहतो. प्रश्न चौथा, बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील का विरळ? याचे कारण काय असेल? याचे योग्य उत्तर आहे, बर्फ असणाऱ्या प्रदेशात थंडी जास्त असल्याने तेथील प्राण्यांच्या अंगावर दाट केस असतात, ज्यामुळे त्यांचे थंडीपासून संरक्षण होते. यातील पुढील प्रश्न ई, माहिती मिळवा. प्रश्न पहिला, महाराष्ट्रात पुढील ठिकाणे कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहेत? नागपूर, घोलवड, सासवड, देवगड, जळगाव. याचे उत्तर आहे, नागपूर संत्रीसाठी, घोलवड चिक्कूसाठी, सासवड अंजीरसाठी, देवगड आंब्यासाठी, जळगाव केळीसाठी प्रसिद्ध आहेत. प्रश्न दुसरा, या फळांची झाडे त्या विशिष्ट गावांच्या परिसरातच का वाढत असतील? याची माहिती मिळवा आणि लिहून काढा. महाराष्ट्राच्या नकाशात ही गावे दाखवा. वर्गातील इतरांना ही माहिती सांगा. याचे उत्तर आहे, ही फळे त्या त्या प्रदेशातील विशिष्ट हवामान आणि जमिनीमुळेच चांगली वाढतात. उदाहरणार्थ आंबा कोकणात तर संत्री विदर्भात प्रसिद्ध आहेत.
पुढील प्रश्न ई, खालील प्रश्नांचे उत्तरे द्या. यातील प्रश्न पहिला, वनस्पतीचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? याचे उत्तर आहे, वनस्पतीपासून आपल्याला अन्न, भाजीपाला, फळफळावळ, फुले आणि औषधे मिळतात. तसेच सुती कपड्यासाठी कापूस मिळतो. प्रश्न दुसरा, वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? उत्तर, जे प्राणी जीवनातील जास्त वेळ झाडावर घालवतात त्यांना वृक्षवासी प्राणी म्हणतात. उदाहरणार्थ माकडे, खार. प्रश्न तिसरा, मार्च महिना सुरू झाला की झाडांमध्ये काय बदल होतो? उत्तर, मार्च महिन्यात झाडांना पालवी फुटते तसेच आंब्याला मोहर येतो. यातील पुढील प्रश्न उ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. यामधला प्रश्न पहिला, टिंबटिंब संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. उत्तर, पावसाळा संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. दुसरा, आपल्या काही टिंबटिंब पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. उत्तर, आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. तिसरा, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण टिंबटिंब फवारतो. उत्तर, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण कीटकनाशके फवारतो. चौथा, हिवाळ्याचे वर्णन टिंबटिंब ऋतू असेही करतात. उत्तर, हिवाळ्याचे वर्णन पानगळीचा ऋतू असेही करतात. आता आपण पाहूया उपक्रम. ऋतूप्रमाणे परिसरातील सजीवांमध्ये कोणते बदल दिसतात याचे निरीक्षण करा व नोंदी ठेवा. ऋतूप्रमाणे परिसरातील सजीवांमध्ये होणारे बदल खालीलप्रमाणे सांगता येतात. आपल्यात तीन ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. चला तर पहिला आपण पाहू उन्हाळ्यात काय काय बदल होतील. उन्हाळ्यामध्ये वनस्पतीमध्ये होणारे बदल, काही झाडांना नवीन पालवी फुटते आणि मोहर येतो. उदाहरणार्थ आंब्याला मोहर येतो. त्याचप्रमाणे प्राण्यांमध्ये काय बदल होतो ते पाहूया. पक्षी आणि प्राणी पाणी शोधण्यासाठी एकत्र येतात, त्यांना जास्त पाण्याची गरज असते. पावसाळ्यामध्ये होणारा बदल, वनस्पतीमध्ये सगळीकडे हिरवळ दिसते. विविध प्रकारचे गवत आणि वनस्पती वाढतात. पावसाळ्यामध्ये अनेक झाडांना फुले आणि फळे येतात. उदाहरणार्थ जांभळे, करवंदे, फणस. आता प्राण्यांमध्ये होणारा बदल पाहूया.
बेडूक दिसू लागतात, कारण ते पावसाळ्यात अंडी घालतात. अनेक कीटक आणि सरपटणारे प्राणी बाहेर येतात. याचप्रमाणे आता हिवाळ्यामध्ये काय काय बदल होतो ते पाहूया. हिवाळ्यामध्ये वनस्पतीमध्ये होणारे बदल, काही झाडांचे पाने गळतात, उदाहरणार्थ साग. प्राण्यांमध्ये होणारा बदल, काही प्राण्यांच्या अंगावरचे केस दाट होतात, जेणेकरून थंडीपासून त्यांचे संरक्षण होईल. काही प्राणी थंडीपासून वाचण्यासाठी जमिनीखाली जाऊन झोपी जातात, जसे की बेडूक. आता पक्षामध्ये होणारा बदल, स्थलांतरित पक्षी थंडीच्या प्रदेशातून कमी थंडीच्या प्रदेशात येतात. तर मित्रांनो, हा होता सजीवांचे परस्परांशी नाते या पाठाचा स्वाध्याय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.